नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता महत्त्वाच्या आणि कामाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. कर्मचाऱ्यांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली आताची मोठी बातमी, पहा नवीन अपडेट. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचारी व सेवानिवृत्त कर्मचारी यांच्यासाठी महत्त्वपूर्ण बातमी. काय आहे या बातमीत, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अनुषंगाने राज्यातील सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी प्रलंबित मागणीसाठी आक्रमक झाले आहेत. या प्रलंबित मागण्या पूर्ण व्हाव्या याकरिता दिनांक 6 मार्च 2025 रोजी धरण सत्याग्रह आयोजन करण्यात आले आहेत. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना ही संघ महाराष्ट्र ही संघटना शासन प्राप्त मान्यता प्राप्त कर्मचारी संघटना आहे. या संघटनेच्या वतीने वेळोवेळी कर्मचाऱ्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडले आहेत. शिवाय पेन्शन प्रणालीवर याच संघटनेच्या वतीने तोडगा काढण्यात आला आहे. सदर संघटनेच्या वतीने दिनांक 6 मार्च 2025 रोजी धरणे सत्याग्रह करण्याचे आयोजन करण्यात आले आहे. हे धरण सत्याग्रह आंदोलन हे राज्यव्यापी स्वरूपाचे असणार आहे. यामध्ये राज्यातील तब्बल 17 लाख सरकारी कर्मचारी सहभाग घेतील आणि संघटनेची अपेक्षा आहे. संघटनेच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आलेल्या पत्रामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की राज्य कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यासाठी 3 महिन्यापासून राज्य शासनाकडून दुर्लक्ष केले जात आहेत आणि नव्याने स्थापन झालेल्या सरकार सध्या भक्कम पायावर उभे असूनही 100 दिवसाचा कृती कार्यक्रम यामध्ये गुंतले आहे. अशातच सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या म्हणजे सुधारित पेन्शनचा प्रश्न दिनांक 1 मार्च 2024च्या अंमलबजावणी दिनांकापासून सोडवण्याचे घोषित केले आहेत. परंतु त्या संदर्भात कार्यपद्धती व नियम विशद करणारे परिपत्रक किंवा शासन निर्णय तसेच अद्यापही कोणत्याही प्रकारची मंजुरी किंवा निर्गमित झाली नाही. यामुळे दिनांक 1 मार्च 2024 नंतर सेवानिवृत्त झाले आहेत.
असे कर्मचारी पेन्शन पासून वंचित आहेत. तसेच 1/7/2024 पासून केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे 3% DA राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या शाश्वत धोरणाला बाधा करून गेली 8 महिने उलटून गेले तरी देखील DA वाढीचा निर्णय अद्याप शासनाकडून करण्यात आला नाही. अशा प्रमुख मागण्या करिता दिनांक 6 मार्च 2025 रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 तास धरण सत्याग्रहाचे आयोजन करण्यात आले आहे. मित्रांनो, कशी वाटली कामाची आणि महत्त्वाची बातमी? ही बातमी जर महत्त्वाची आणि कामाची वाटली तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्र परिवाराला नक्की शेअर करा. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.